सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर परिसरात एका खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या वादामध्ये एका अल्पवयीन मुलाचा मृत्यू झालाय. बाकावर बसण्याच्या वादातून हाणामारीमध्ये एकाची हत्या करण्यात आली आहे. दहावीत शिकणाऱ्या मित्रांनीच त्याच्या एका मित्राला लाथाबुक्क्यांनी केलेल्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालाय. या घटनेनं शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. शाळेतील वाद खाजगी क्लासपर्यंत पोहोचला आणि त्यानंतर दोन दिवसांपूर्वी झालेल्या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. तीन ते चार मित्रांनी त्यांच्याच मित्राला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एक सोळा वर्षीय शाळकरी मुलगा मृत्युमुखी पडलाय. नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. यामध्ये दोन विधी संघर्षित बालकांना देखील ताब्यात घेण्यात आलाय.
काल दोन तारखेला सायंकाळी ज्ञानगंगा क्लासेस, अशोकनगर, सातपूर या ठिकाणी दहावीत शिकणाऱ्या मुलांचे वादविवाद झाले. त्याच्यामध्ये दोन्हीही म्हणजे दोन विधी संघर्षित बालक आणि यातला मयत सगळेच सोळा वर्षाचे आहेत, दहावीत शिकणारे आहेत. आणि त्या दोन विधी संघर्षित बालकांच्या मारहाणीमध्ये यशराज गांगुर्डे हा मयत झाला. त्यानुसार मग सातपूर पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर दोनशे तेहतीस दोन हजार पंचवीस नुसार गुन्हा दाखल झालेला आहे आणि विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलेलं आहे. वादाचं कारण त्यांचं बुधवारी बेंच पुढे सरकव किंवा पुढच्या बेंचवर बस या फक्त कारणान्वये वाद झाला होता. त्याचं पर्यवसन कालच्या घटनेमध्ये झालं. मी ज्यांच्या ज्यांच्या घरी अठरा वर्षापेक्षा खालील मुलं मुली आहेत तर मी सर्व पालकांना, त्याचबरोबर ते शिक्षण घेत असलेल्या सगळ्या शिक्षण संस्था आणि कॉलेजेस यांना विनंती करतो, आवाहन करतो की अशा सर्व शिकणाऱ्या मुलांना मुलींना आपण आपल्या स्तरावर समुपदेशन करावं, त्यांना त्यांचे जे काही अड अडचणी आहेत त्यांना विचाराव्यात, कारण ते खूप आवश्यकता निर्माण झाली आहे सध्या. त्या संदर्भात आपली चौकशी सुरू आहे. क्लासेसचे जे संचालक आहेत मस्के सर, त्यांच्याकडे आम्ही त्या पद्धतीने विचारपूस करत आहोत.
मित्रांमधला वाद हा शाळेपासून खाजगी क्लासेसपर्यंत देखील पोहोचला. मात्र या वादाकडे ना पालकांनी लक्ष दिलं ना संबंधित शिक्षकांनी. मात्र खाजगी शिकवणीच्या संस्था मोठ्या प्रमाणात फी घेतात, मात्र विद्यार्थ्यांना योग्य सुविधा उपलब्ध होत नाही किंवा मुलांकडे देखील फारसं लक्ष दिलं जात नाही असं मयत मुलाच्या कुटुंबांचं म्हणणं आहे. घटनेतील संबंधित विद्यार्थ्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आता मयत मुलाच्या कुटुंबांनी केली आहे.
ते जी गुन्हेगारी घडली आहे ही अल्पवयीन मुलांमध्ये जी घडून आलेली गुन्हेगारी आहे, तर ही गुन्हेगारी परत कधी कोणाबरोबर होऊ नये त्यासाठी या मुलांना सो या मुलांना धरून जे कोणी म्हणजे आता इथून सोळा सतरा वर्षाचे मुलं जर मर्डर करू शकतायत, पंधरा सोळा वर्षाचे मुलं जर मर्डर करू शकतायत, यांच्यावरही कडक कारवाई केली पाहिजे. कारण यांना कारवाई होत नाही, हे सुटून जातात, या कारणाने हे असे धमक करताय, त्यांना पण एक कडक शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे त्यांच्याही मनामध्ये धास्ती राहिली पाहिजे. माझ्याबरोबर ही घटना घडली, आता इथून पुढे कोणाबरोबर ही घटना घडू नये यासाठी म्हणजे निर्णय घेण्यात यावा. अजून काही निरसन झालेलं नाही आहे. जे प अजून फॉरेन्सिक टीमचं त्यांचं काम चालू आहे, आता जे उत्तर येईल ते तुम्हाला सांगण्यात येईल. मधून आता तो मागच्या वर्षापासून क्लासमध्ये, आता तो मित्र कधीपासून ते माहिती.
नाशिकचा सातपूर परिसर हा कामगार वस्तीचा परिसर आहे. मात्र या परिसरात अनेक दिवसांपासून गुन्हेगारीनं उच्चांक गाठलाय. नाशिक शहर पोलीस आयुक्तांकडून शहरातील वाढत्या गुन्हेगारीमुळे पोलीस आपल्या दारी हा उपक्रम देखील घेण्यात आलाय. मात्र शहरातील गुन्हेगारी ही थांबण्याचं नाव घेत नाहीये. शहरातील गुन्हेगारीमध्ये सर्वाधिक घटना या अल्पवयीन गुन्हेगारांच्या समोर येत आहे. त्यामुळे रागावर नियंत्रण मिळवणं आणि टोकाचं पाऊल उचलणं या घटनांमुळे अल्पवयीन गुन्हेगारीचा प्रश्न गंभीर होत चाललाय. Bureau report, Nashik news, Nashik.